या. एक नंबरचे पलवान आकड्यावरती फिरायला लागलेला आहे. सात स्वतः देणगी जाते. दोन्ही पलवानला घेऊन आकड्यावरती फिरतात. आणि या कुस्तीला पंच म्हणा राजेंद्र शिंदे तात्या, आपण आकड्यावरती या. राजेंद्र शिंदे तात्या, सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, खानापूर तालीम संघाचे अध्यक्ष, बुवा बडरे वस्ताद, आपण या कुस्तीला पंच म्हणून या. तीन लाख रुपये रकमेची कुस्ती आकड्यावरती चालू होते. अध्यक्ष अक्षयराज तुम्ही बी चला, विकास गद्दे साहेब तुम्ही बी चला, किरण सेठ आपणही चला, जनार्दन सेठ आले का? आणि तीन लाख रुपये इनामाची कुस्ती आकड्यावरती लागते. राजबाग सारवा हनुमंत यात्रेनिमित्त घणेंगी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस, ऐतिहासिक मैदान आणि कुस्ती लागते. मिर्जा इराणी हात वरती का विरुद्ध शांतीकुमार हण्याचा पंजाबचा पलवान. ही कुस्ती तीन लाख रुपये रकमेसाठी लागते. आता सेठ सगळी यात्रा कमिटी हा बस असं थोडं क्रॉस उभा. सगळी यात्रा कमिटी कॅशर आले का? डिसले साहेब आले का? येळे साहेब आले का? आले का? यात्रा अर्थ खाता आलं का? अर्थ खाता अर्थ खाता आलं का? गेलं. सगळ्यांनी एकदा हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा. बोलो बजरंग बली.
पवनपुत्र हनुमान की. वाह, धन्यवाद यात्रा कमिटीचा धन्यवाद. हा जनार्दन सेठ मेटकर यांचे चिरंजीव, चप्पल काढा, चप्पल चप्पल काढा. साहिल जनार्दन मेटकरी केवढं दिसायला लागले पलवानाच्या समोर बघा. जनार्दन सेठ काय तर खारका खोराक घाला काय तर पोराला, लईच बारका दिसायला लागलं. साहिल जनार्दन मेटकरी आलेला आहे. वाह, आता सगळ्यांनी बसून घ्या. दोन पंच एक जबरदस्त कुस्ती आकड्यावरती चाला. मनामध्ये आणलं तर अशक्य ते शक्य करता येतात. याच कुस्तीनं शिवप्रभूला बळ दिला. अठराशे अठ्ठावन्नचा उठाव, एकोणीसशे बेचाळीस ची क्रांती, पलवानांचा उठाव, पलवानांची क्रांती. क्रांतिसिंह नानासाहेब पाटील पलवान होते. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये वसंत पलवान, वसंतदा पैलवान होते. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव पैलवान होते. क्रांती म्हटलं का पैलवानाने निर्माण केलेला. समाजात अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची धमक याच मनगटामध्ये आहे. राजेंद्र शिंदे तात्या, बुवा बडरे वस्ताद अशा दोन व्यक्तिमत्वाचा सन्मान आकड्यावरती पार पडतोय. समोरासमोर दोन्ही पैलवाना डोक्याला डोकं लागलेल्या डोक्यातल्या विचारानं चालते, तिचं नाव कुस्ती आहे. राजेंद्र शिंदे तात्या यांचा सन्मान इथं पार पडतो. रामकृष्ण सुतार हिवरेकर यांचा सन्मान पार पडतोय. बुवा बडरे वस्ताद, बुवा बडरे वस्ताद यांचा सन्मान पार पडतोय. बुवा बडरे वस्ताद समोर या. आणि निकाल हो, मिर्जा इराणी विजयी झालेला आहे. टाळा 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 आणि टाळा. मिर्जा इराणी संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. Welcome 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 welcome. एक छोट्याशा गावामध्ये एवढं मोठं कुस्ती मैदान घेऊन सुंदर त्यांना पार पाडल्याबद्दल घरणिंगी यात्रा कमिटी, ग्रामस्थ, देणगीदाते यांचं तमाम महाराष्ट्र कुस्तीगीरांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. या आखाड्यानिमित्त विचारांचे फटाके, प्रबोधनाचे रोषणाई सर्वांच्या जीवनामध्ये मांडळ निर्माण करो व या कुस्ती मैदानासाठी सहकार्य करणारे वस्ताद मित्र, पलवान मित्रांचा अगदी मनापासून आपलं अभिनंदन आहे. हो हो फेटा बांधा त्याला, फेटा बांधा, हलगेले तंबा. Shubh Marathi युट्यूब चॅनलचे मालक सरपंच गानंजे नितीन वनमाने यांचा सन्मान होतो. नितीन वनमाने आपला सन्मानाचा स्वीकार करा. आम्ही चालवतो तोपर्यंत बुवा मी या बुवा तुम्ही वरती चालवा.
हलगीवाले खरसुंडी बबन हलगी ग्रुप यांचा सन्मान होतोय. मंडपवाले जांभोळीकर इकडे या, या पुढे या. हलगीवाले थांबा, अरे थांबा, ही माणसं आहेत म्हणून तर कुस्तीला रंग आहे हो. हा थांबा, यांचा शामराव मेटकरी वस्ताद यांचा सन्मान करा. माऊली जमदाडे भारत मध्ये समोर आपला सन्मान होतो. फोटोग्राफर फोटो घ्या. मुन्ना मंडप जांभोळीचे मालक इन्नूस मुलानी माजी उपसरपंच जांभोळी यांचा सन्मानित पार पडतोय मानाचा फेटा बांधून. इन्नूस मुलानी माजी उपसरपंच जांभोळीकर मुन्ना मंडपेचे मालक यांचा सन्मान पार पडतो. फोटो घ्या कोणीतरी, एक फोटो घ्या. टी के मोरे ज्यांनी कुस्तीचं नियोजन केलं यांचा सन्मान पार पडतोय. एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अक्षयराज मध्ये युवक हृदय सम्राट याचा सन्मानित पार पडतोय. अक्षयराज पुढे या, टी के मोरे पुढे या, आपलाही सन्मानित गणेंगी ग्रामस्थ यात्रा कमिटीच्या वतीने पार पडतो. टी के मोरे पुढे या, अक्षयराज माने पुढे या. सदाशिव तामकडे भिकवडीकर यांचा सन्मान पार पडतो. सदाशिव तामकडे भिकवडीकर, सदाशिव तामकडे भिकवडीकर यांचा सन्मान पार पडतो. आणि आजचा कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो. सदाशिव तामकडे यांचा सन्मान होतो.
किरण शेठ देवकर यांचा सत्कार होत आहे.
किरण.